रोज रोज मिस्टरांच्या टिफिनला काय द्यायचं, त्यानंतर घरी काय बनवायचं असा प्रश्न पडतो ना. आज 2 in 1 recipe बनवली होती, झटकीपट होणारी. कुकर घेतलं, कुकरमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी, जिरं आणि हिंग घालून चांगलं परतून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घालायचा आहे. कांदा हलकासा परतून घेतला की यामध्येच कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर घालायची, म्हणजे फोडणीला छान अशी चव लागते आणि भाजी पण छान अशी चविष्ट होते. आता यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट होती माझ्याकडे, ती घालायची आहे किंवा नुसता लसूण असा ठेचून जरी घातला ना तरी देखील चालेल. छान असं हे परतलं गेलं की यामध्ये हळद आणि चवीनुसार लाल तिखट घालायचे. सगळं काही मस्त तेलामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये स्वच्छ धुवून धावून बारीक कट करून घेतलेली पालक घालायची. ही पालक फक्त 1 कप भरच होती आणि एवढीशी पालक जर सुकी भाजी बनवली असती तर टिफिनलाही खूप कमी झाली असती, म्हणून हा जुगाड केला. मस्त पालक मसाल्यासोबत परतून घ्यायची आणि इथे साधारण अर्धी वाटी चवळीची डाळ, ही सगळी प्रोसेस करण्याआधीच डाळ स्वच्छ धुवून ठेवली होती, म्हणजे हलकीशी ती भिजल्या जाते. डाळ परतून घ्यायची. एक छोट्या आकाराचा टोमॅटो आणि जो कोणता भाजीसाठी गरम मसाला तुम्ही वापरत असाल तो घालायचा, अर्धा चमचा चवीनुसार मीठ घालायचे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं, परतून घेतलं की यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. हलकीशी रश्श्याची भाजी बनवणार आहे त्यामुळे मी पाणी जास्त घातलंय, तुम्ही अर्धा ग्लास जरी घातलं, तुम्हाला जर सुकी बनवायची असेल तरी चालेल. अगदी मोठ्या आचेवर 4-5 शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर नेहमी आपण तूर डाळ वापरून पालक डाळ करतो, तर अशा पद्धतीने चवळीची डाळ वापरून पालक डाळ एकदा नक्की करून पहा, मस्त होते. आवडल्यास नक्की फॉलो करा.